नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे महाराष्ट्र स्पेशल अशी मिरचीची भाजी. चला तर मग आता सुरुवात करूया. त्यासाठी मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, एक वाटी आंबट चुका घेतलेला आहे बारीक कट केलेला, थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे कच्च्या शेंगदाण्याचं, एक छोटं वांगं घेतलेलं आहे बारीक कट करून, एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट केलेला आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रकचं तुकडं घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, 8-10 हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहे आणि कढीपत्ता देखील घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपल्याला डाळ स्वच्छ धुवून ही कुकरला लावून घ्यायची आहे. आता या डाळीमध्ये आपल्याला आंबट चुका घालायचा आहे, वांगं घालायचं आहे, हिरवी मिरची घालायची आहे, कांदा देखील या डाळीमध्ये आपल्याला घालायचा आहे आणि डाळ शिजेल इतपत यामध्ये पाणी घालायचं, अर्धा चम्मच हळद घालायची आणि पूर्ण मिक्स करून हे आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत डाळ शिजवून घ्यायची आहे. आता आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण लसण आणि अद्रक हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊयात. आता लसण आणि अद्रकची पेस्ट झालेली आहे तोपर्यंत आपली डाळ सुद्धा खूप मस्त अशी शिजलेली आहे. आता ही पूर्ण डाळ एकजीव होण्यासाठी आपल्याला यामध्ये रई लावायची आहे. आता अशा प्रकारे रई फिरवून घेतल्याने आपली पूर्ण डाळ ही एकजीव होणार आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली डाळ एकजीव झालेली आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 5 ते 6 चम्मच तेल घातले, ते चांगले कडकडीत तापू दिले. त्यामध्ये आता जिरे मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा आणि त्यानंतर आता आपल्याला लसण अद्रकची पेस्ट घालायची आहे. आता ही लसण अद्रकची पेस्ट चांगला लालसर रंग येईपर्यंत आता आपल्याला परतून घ्यायची आहे. मंद आचेवरती आपल्याला ही पेस्ट चांगले लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त लालसर रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण जे कच्च्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं होतं ते घालायचं आहे आणि ते सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमच गरम मसाला घालायचा आणि तो सुद्धा परतून घ्यायचा. आता यामध्ये आपण जे शिजवलेली डाळ आहे ती घालायची आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडीशी पातळच ही भाजी आपल्याला बनवायची आहे.
आता वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि 5 ते 6 मिनिट आता आपल्याला हे उकळी येऊ द्यायची आहे या भाजीला. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली मिरचीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी ज्वारीच्या भाकरी सोबत खूप छान लागते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.